नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. मागण्याची पूर्तता न झाल्याने अंगणवाडी सेविका आक्रमक, लाडकी बहीण योजनेचे काम न करण्याचा इशारा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. विविध प्रलंबित मागण्यासाठी अंगणवाडी सेविका मदतनीसांनी वर्षाच्या सुरुवातीला तब्बल 52 दिवस काम बंद आंदोलन केले होते. शासनाने आश्वासन दिल्यानंतर काम सुरू केले होते. मात्र अजूनही सरकार आश्वासनाची पूर्तता करीत नसल्याचा आरोप करीत अंगणवाडी सेविका मदतनीस पुन्हा एकवटले आहेत. 15 जुलैपासून त्यांनी दैनंदिन काम वगळता शासनाने इतर वाढीव दिलेले काम न करण्याचा निर्णय घेतला. असहकार आंदोलन सुरू केले आहे. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बुधवारी जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा काढण्यात आला. रिमझिम पावसातही हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस मोर्चात सहभागी झाल्या होत्या. बुधवारी महासंघाच्या वतीने धाराशिव येथे मोर्चाचे आयोजन केले. मोर्चात सहभागी होण्यासाठी सकाळपासून अंगणवाडी सेविका मदतनीस शहरात मिळेल त्या वाहनाने दाखल झाल्या होत्या. अंगणवाडी सेविकांना सेवासमाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी. अंगणवाडी सेविकांना भरपगारी आजारपणाची रजा देण्यात यावी. 2002च्या शासन निर्णयानुसार मुख्य सेविकांच्या जागेवर पदोन्नती देण्यात यावी. एप्रिल 2022पर्यंतच्या 10वी पास असलेल्या मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती द्यावी. अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्यात यावी. इत्यादी मागण्या करण्यात आल्या. आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.